हे खायचंय तुला? हे खायचंय? अयो, चिवला खाऊ वाटायला लागले.
चिवला फरसन खाऊ.
तिला खाऊ देऊ? खाऊ द्यायचं का तुला? खायचं खायचं. अग, किती गोड आहे ग चिव. भूक लागली, खाऊ खाऊ वाटायला लागलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली बघा, तीन महिन्याचं बाळ आहे आणि त्या बाळाला फरसन खाऊ वाटत आहे. तिची आई बाळाची फरसन खात आहे. तर ते बाळाच्या समोर घेऊन गेल्याच्या नंतर बाळसुद्धा बघा कसं करत आहे, तोंडाला पाणी आणत आहे आणि होठ आपल्या आपलं असं तिथं हे करत आहे. तर बघा, लहान लेकरांना सुद्धा आपण खात असलेलं बघून त्यांना सुद्धा खावंसं वाटतं आणि ते बघा चिमुकलीला सुद्धा खाऊ वाटत आहे. ती फक्त बोलत नाही, तीन महिन्याचं बाळ आहे त्यामुळे ते फक्त होठ हलवत आहे आणि त्या बाळाला सुद्धा ते फरसन खायचं बघून खाऊ वाटत आहे, तिची आई खाते म्हणून. तर लहान बाळाच्या सुद्धा कसं फिलिंग असतात बरं का, त्यांना सुद्धा भूक लागली की काही एखादी वस्तू खाऊशी वाटते ना की त्यांना दूधच प्यायचं वाटतं. तर चिमुकली बघा कशी बघत आहे त्या फरसनकडेच. तर खूप गोड बाळ आहे. मला तर या बाळाचा आणि ह्या आईचा व्हिडिओ खूप खूप आवडला. तुम्हाला या चिमुकलीचा आणि तिच्या मम्मीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.